लाडक्या बहिणींनो, आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आली आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न होता, जानेवारी हप्ता कधी येणार, पैसे खात्यात कधी जमा होणार? आणि आता त्या प्रतीक्षेला अखेर पूर्णविराम मिळत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेच्या निधी वाटपाबाबत मोठी घोषणा केली आहे. थेट सतरा हजार कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. याचा अर्थ आता पैसे अडकणार नाहीत. महत्त्वाचं म्हणजे डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी हे तीन महिन्यांचे थकीत हप्ते एकत्र जमा होणार आहेत. हो, पंधराशे नाही तर थेट चार हजार पाचशे रुपये काही लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने जमा केली जाईल. म्हणजे कोणताही मध्यस्थ नाही, कोणतीही दलाली नाही. तसेच शेतकरी कुटुंबांसाठीही एक महत्त्वाची अपडेट आहे. काही लाभार्थ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पैसे कसे आणि कधी मिळणार? सरकारने वितरणाची प्रक्रिया तीन टप्प्यांत करण्याचा निर्णय घेतलाय. छत्तीस जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पैसे पाठवले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात सतरा जिल्ह्यांमध्ये निधी जमा होण्यास सुरुवात होईल. नाशिक, सातारा, बुलढाणा, रत्नागिरी, गोंदिया, जालना, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, गडचिरोली, सोलापूर, कोल्हापूर, पालघर, ठाणे, रायगड, पुणे, यवतमाळ आणि नागपूर या जिल्ह्यांचा पहिल्या टप्प्यात समावेश आहे. यानंतर उर्वरित जिल्ह्यांमध्ये वितरण पूर्ण केले जाईल. फक्त जिल्हानिहाय नाही तर बँकनिहाय देखील प्रक्रिया राबवली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात S B I, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Union Bank, Punjab National Bank आणि कॅनरा बँक.
आपने चेक दिया और इसके वजह लोक येतात, ते आम्ही पाठवून देतो.
दुसऱ्या टप्प्यात H D F C, I C I C I, Axis Bank आणि कोटक महिंद्रा.
केला मुंबईमध्ये आता मुंबईतले जे B M C.
तिसऱ्या टप्प्यात India Post Payment Bank, I D F C, A U Small Finance Bank आणि एअरटेल पेमेंट बँक. म्हणजे तुमची बँक कोणत्या टप्प्यात आहे हे तपासणं खूप गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं आहे, एकाही लाडक्या बहिणीचा हप्ता थांबता कामा नये. महिला व बालविकास विभागालाही तातडीचे आदेश देण्यात आले आहेत. महाडीबीटी प्रणालीद्वारे पैसे थेट खात्यात जमा केले जातील. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर सर्वात आधी तुमची ई केवायसी तपासा. अनेक वेळा फक्त ई केवायसी प्रलंबित असल्यामुळे हप्ता थांबतो. सध्या ई केवायसी प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. तांत्रिक अडचणी येत असल्या तरी शक्य तितक्या लवकर तुमची माहिती अपडेट करून घ्या. तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का? मोबाईल नंबर अपडेट आहे का? ही माहिती तपासणं अत्यंत आवश्यक आहे.
लाडक्या बहिणींनो, आता घाबरायचं कारण नाही. निधी मंजूर झाला आहे, प्रक्रिया सुरू झाली आहे आणि टप्प्याटप्प्याने पैसे खात्यात जमा होणार आहेत. ही योजना फक्त आर्थिक मदत नाही, तर तुमच्या सन्मानाची आणि आत्मविश्वासाची ताकद आहे. तुमच्या घरासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, दैनंदिन गरजांसाठी हा हप्ता खूप महत्त्वाचा आहे. म्हणूनच ही माहिती प्रत्येक लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का? कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती इतर लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून कोणीही या अपडेटपासून वंचित राहू नये. धन्यवाद.